नमस्कार. कधी विचार केलाय का की काही लोक आयुष्यात इतके यशस्वी का होतात आणि काही जण का नाही? याचं उत्तर खरं तर नशिबात नाहीये, ते दडलंय त्यांच्या सवयींमध्ये. आज आपण StephenCovey यांच्या जगप्रसिद्ध पुस्तकातून The Seven Habits of Highly Effective Peopleमधून यशाचा हाच कोड समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. चला एक विचार करूया. कल्पना करा की आपण एके अंत्यविधीला गेलो आहोत आणि तिथे गेल्यावर आपल्या लक्षात येतं की तो अंत्यविधी दुसऱ्या कोणाचा नाही तर आपल्या स्वतःचा आहे. आता विचार करा, तिथे जमलेले लोक आपल्याबद्दल काय बोलत असतील किंवा आपण काय ऐकायला आवडेल आपल्याला त्यांच्याकडून? एक चांगला मित्र, एक यशस्वी व्यावसायिक की एक प्रेमळ पालक? आपण आपल्याबद्दल जे काही ऐकू इच्छितो ना, तेच खरं तर आपल्या आयुष्याचं अंतिम ध्येय असतं. आणि हेच ध्येय महत्त्वाचं का आहे? कारण बघा, अनेकदा आपण यशाची शिडी चढण्यात इतके व्यस्त असतो, इतके व्यस्त की आपण हे बघायलाच विसरतो की ती शिडी योग्य भिंतीला टेकलेली आहे की नाही. ही दुसरी सवय आपल्याला हीच आठवण करून देते की आज आपण जे काही करतोय ती प्रत्येक गोष्ट आपल्या अंतिम ध्येयाशी जुळलेली पाहिजे. नाहीतर काय होईल? आपण पोचू तर नक्की, पण कदाचित चुकीच्या ठिकाणी. तर आजच्या या प्रवासात आपण चार मुख्य टप्पे बघणार आहोत. पहिला, स्वतःवर प्रभुत्व मिळवणं. दुसरा, इतरांसोबत मिळून जिंकणं. तिसरे आहे नूतनीकरणाची सवय. आणि सगळ्यात शेवटी आपली पहिली पायरी काय असेल यावर आपण बोलू. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून, स्वतःवर प्रभुत्व मिळवणे. याला खाजगी विजय असंही म्हणतात. यामध्ये पहिल्या तीन सवयी येतात ज्या आपल्या वैयक्तिक स्वातंत्र्याचा आणि आत्मविश्वासाचा पाया रचतात. पहिली सवय आहे Be Proactive. म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या आयुष्याच्या गाडीचे ड्रायव्हर बना, पॅसेंजर नाही. आपल्यासोबत जे काही घडतंय त्यासाठी परिस्थितीला दोष देणं सोडून त्याची जबाबदारी स्वतः घ्यायची. हा फरक बघणं खूप महत्वाचं आहे. बघा, रिॲक्टिव्ह लोक काय करतात? ते नेहमी परिस्थितीला, बॉसला किंवा नशिबाला दोष देतात. जणू काय त्यांच्या आयुष्याचं रिमोट कंट्रोल दुसऱ्यांच्याच हातात आहे. पण या उलट प्रोॲक्टिव्ह लोक जबाबदारी घेतात. ते म्हणतात, ठीक आहे, परिस्थिती काही असो, मी काय करू शकतो? आणि त्यांचा भर असतो स्वतःच्या प्रतिसादावर. StephenCovey इथे खूप छान संकल्पना मांडतायत, सर्कल ऑफ इन्फ्लुएन्स, म्हणजे आपलं प्रभाव क्षेत्र. म्हणजे अशा गोष्टी ज्या आपण थेट बदलू शकतो, जसं की आपली कौशल्य, आपल्या सवयी, आपलं काम. प्रोॲक्टिव्ह लोक आपलं सगळं लक्ष आणि ऊर्जा फक्त ह्याच गोष्टींवर लावतात. आणि गंमत काय माहितीये, जेव्हा आपण असं करतो ना, तेव्हा आपलं हे प्रभाव क्षेत्र हळूहळू मोठं मोठं होत जातं.
आता येऊया दुसऱ्या सवयीकडे, Begin with the end in mind, म्हणजेच शेवट काय असेल हे आधीच डोक्यात ठेवून सुरुवात करायची. याचा सरळ अर्थ आहे की कोणतंही काम सुरू करण्याआधी आपल्याला कुठे पोहोचायचं आहे हे अगदी स्पष्ट असायला हवं. हीच दृष्टी आपल्या आजच्या प्रत्येक कृतीला योग्य दिशा देते. यामागे एक साधं तत्व आहे. जगात कोणतीही गोष्ट दोनदा तयार होते. पहिली असते मेंटल क्रिएशन, म्हणजे मानसिक निर्मिती, आणि दुसरी असते फिजिकल क्रिएशन, म्हणजे भौतिक निर्मिती. अगदी सोपं उदाहरण घ्या. घर बांधण्याआधी त्याचा नकाशा मनात किंवा कागदावर तयार होतो, बरोबर? मगच ते प्रत्यक्षात उभं राहतं. आपल्या आयुष्याचंही तसंच आहे. आधी मनात स्पष्ट चित्र, मग प्रत्यक्षात कृती. आणि आता येते तिसरी सवय, जी खरं तर पहिल्या दोन्हींचं प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन आहे. Put first things first, म्हणजे महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य देणं. बघा, पहिली सवय सांगते की आपण निर्माते आहोत. दुसरी सवय सांगते की आपल्याला काय निर्माण करायचंय ते ठरवा. आणि मग ही तिसरी सवय आपल्याला शिकवते की त्या निर्मितीला प्रत्यक्षात आणायचं कसं, म्हणजे प्राधान्य कसं द्यायचं. ओके, तर एकदा का आपण स्वतःवर प्रभुत्व मिळवलं की आपण पुढच्या टप्प्यासाठी तयार होतो आणि तो म्हणजे सार्वत्रिक विजय. हा आहे आपला दुसरा भाग, इतरांसोबत मिळून जिंकणे. इथे आपण मी पासून आम्हीपर्यंतचा प्रवास करणार आहोत. चौथी सवय आहे थिंक विन विन, म्हणजे असा विचार करणं जिथे दोघांचाही फायदा होईल. आयुष्य म्हणजे काही शर्यत नाहीये जिथे एकाच्या विजयासाठी दुसऱ्याला हरावंच लागेल. नाही, विन विन म्हणजे एक तिसरा अधिक चांगला मार्ग शोधणं जिथे सगळ्यांनाच हवं ते मिळेल. आता पाचवी सवय, आणि ही तर कम्युनिकेशनची गुरुकिल्ली आहे. आधी समजून घ्या आणि मगच समजावून सांगा. विचार करा, आपण बहुतेक वेळा कशासाठी ऐकतो? समोरच्याला समजून घेण्यासाठी की त्याला काय उत्तर द्यायचंय हे ठरवण्यासाठी? ही सवय आपल्याला याच्या अगदी उलट करायला शिकवते. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर. विचार करा, डॉक्टर आधी रुग्णाचं सगळं ऐकून घेतो, तपासतो, निदान करतो आणि मगच औषध देतो, बरोबर? तसंच आहे हे. आपणही आधी समोरच्या व्यक्तीचं म्हणणं, त्याच्या भावना खोलवर समजून घेतल्या पाहिजेत. तेव्हाच तर तो आपलं म्हणणं ऐकायला तयार होईल.
आणि यानंतर येते सहावी सवय, सिनर्जी निर्माण करणे. सिनर्जी म्हणजे काय? सोप्या शब्दात क्रिएटिव्ह टीमवर्क. जेव्हा वेगवेगळे लोक वेगवेगळे दृष्टिकोन आदराने एकत्र येतात, तेव्हा काहीतरी जादू होते. असे काहीतरी नवीन उपाय सापडतात जे एकट्या व्यक्तीला कधीच सुचले नसते.
हे गणित सिनर्जीचं सार सांगतं. 1 + 1 2 नाही तर 11. याचा अर्थ काय? जेव्हा दोन लोक एकत्र येऊन काम करतात, तेव्हा त्यांची एकत्रित शक्ती त्यांच्या वैयक्तिक शक्तींच्या बेरजेपेक्षा कितीतरी पटीने जास्त असते. आपण ज्याला म्हणतो ना, एकीचे बळ, हीच ती सिनर्जी.
चला, आता वळूया शेवटच्या आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, नूतनीकरणाची सवय.
ही सवय भलेही यादीत शेवटी असेल, पण हीच ते इंजिन आहे जे बाकीच्या सगळ्या सवयींना चालवतं. सातवी सवय आहे शार्पन the सॉ, म्हणजेच करवतीला धार लावणे. एक गोष्ट आहे एका लाकूड तोड्याची. तो तासान तास लाकूड कापत होता, पण त्याची करवत बोथट झाल्यानं झाड काही तुटत नव्हतं. एकाने त्याला सल्ला दिला की बाबा, जरा करवतीला धार लाव. तर तो काय म्हणाला, वेळ नाहीये माझ्याकडे, मला झाड कापायचंय. गंमत म्हणजे आपणही आपल्या आयुष्यात अनेकदा हेच करत असतो. ही सवय आपल्याला सांगते की आपली करवत म्हणजे आपण स्वतः, आपली सर्वात मोठी संपत्ती. आणि ह्या संपत्तीची काळजी घेण्यासाठी तिला चारी बाजूनी धार लावत राहणं गरजेचं आहे. शारीरिक म्हणजे व्यायाम आणि आहार, मानसिक म्हणजे वाचन आणि नवीन गोष्टी शिकणं, सामाजिक आणि भावनिक म्हणजे आपले नातेसंबंध आणि आध्यात्मिक म्हणजे ध्यान किंवा मनशांती. थोडक्यात सांगायचं तर ही सातवी सवय आपल्या आयुष्याचं जणू रिफ्रेश बटन आहे. हे बटन दाबल्यामुळेच आपल्याला नवीन ऊर्जा मिळते आणि मग बाकीच्या 6 सवयी पाळणं शक्य होतं. जर आपल्याला लांब पल्ल्याच्या शर्यतीत टिकून राहायचं असेल, थकून जायचं नसेल, तर हे बटन दाबणं खूप महत्त्वाचं आहे. तर या होत्या त्या 7 सवयी ज्या प्रभावी लोकांच्या आयुष्याचा भाग असतात. पण फक्त जाणून घेणं पुरेसं नाही. ज्ञान तेव्हाच शक्ती बनतं जेव्हा ते कृतीत उतरतं. म्हणून खरा प्रश्न हा नाही की ह्या सवयी कोणत्या आहेत. खरा प्रश्न हा आहे की आपली पहिली पायरी कोणती असणार. एक क्षण थांबा आणि विचार करा. या 7 सवयींपैकी अशी कोणती एक सवय आहे जी आजपासून, आत्तापासून सुरू करता येईल? स्वतःला हा प्रश्न विचारा आणि एक छोटीशी सुरुवात करा. कारण लक्षात ठेवा, प्रत्येक मोठा प्रवास हा एका लहानशा पावलानेच सुरू होतो.